श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असंच मजेत राहा. पहा, मान सन्मान कुणाला नको आहे? प्रत्येकाला मान सन्मान हवा असतो. प्रत्येकाला असं वाटतं की समाजामध्ये लोकांनी आपल्याला किंमत द्यावी, प्रत्येक वेळेस माणसांनी आपल्या मागं पुढं फिरावं, त्याचप्रमाणे लोकांनी आपल्याला सल्ले विचारावे, आपलं जे खरं आहे ते लोकांनी मान्य करावं, आपण जे काही बोलत आहोत त्याला कोणी ना कोणीतरी दुजोरा द्यावा किंवा समाजामध्ये काही मीटिंग असेल किंवा एखादं डील वगैरे असेल तर तो निर्णय घेताना आपल्याला किंमत द्यावी किंवा आपल्याला विचारावं. साहजिक आहे, प्रत्येकाला वाटतं, कारण प्रत्येकाकडे तेवढी कॅपेबिलिटी असते आणि प्रत्येकाची इच्छा असते की प्रत्येक गोष्टीमध्ये त्याला इन्व्हॉल्व करून घ्यावं. पण कसं असतं, आता आपणा सर्वांना माहिती आहे की आताचा समाज असा आहे की जिकडं घुगऱ्या तिकडं उदं उदं हे तर आहेच, परंतु तुमचं इम्प्रेशन कसं आहे किंवा तुमची अट्रॅक्शन पॉवर कशी आहे यावरती सर्व काही डिपेंड असतं. जर तुमची अट्रॅक्शन पॉवर, तुमची पर्सनॅलिटी जर तेवढी व्यवस्थित असेल तर निश्चित लोक तुमच्याकडे अट्रॅक्ट होतात. जर तुम्ही लोकांना खाऊ पिऊ जर घातलं तर ती लोकं तर सांगायलाच नको, ती तर कंटिन्यू तुमच्या मागे पुढे फिरत राहतात. परंतु आज मी अशी एक वस्तू सांगणार आहे, ही जर वस्तू तुम्ही जर तुमच्या जवळ जर ठेवली तर ही वस्तू लॉ ऑफ अट्रॅक्शन जी आहे तसंच लक्ष्मी मातेला अट्रॅक्ट करण्यासाठी आहे. म्हणून तुम्ही ही वस्तू तुमच्या जवळ ठेवा आणि तुम्ही पहा, जो तुमच्यापासून दूर गेलेला आहे, भले तो नातेसंबंधाचा असो, भले तो प्रेमाचा व्यक्ती असो, भले तुमचा भाऊ बहीण असो, तुमची पती तुमचे पती असो किंवा तुमची मिसेस असो किंवा तुमच्या जीवनातील एखादी व्यक्ती असो जी तुमच्यापासून दूर गेलेली आहे किंवा जी व्यक्ती तुम्हाला किंमतही देत नाही, अगदी तुमचं तोंड पाहणंही त्या व्यक्तीला पसंत नाही किंवा तुम्हालाही काहीतरी गैरसमज वगैरे झाले होते आणि काही वादविवाद होऊन काही नाती दुरावली गेलेली होती, पण आज ते गैरसमज तुमच्या लक्षात आलेले आहेत, गैरसमज दूर होत आहेत, परंतु त्या व्यक्तीची इच्छा नाही आहे तुमच्याबरोबर बोलण्याची किंवा तुमचं तोंड पाहण्याची, परंतु तुमची अतोनात इच्छा आहे की त्या व्यक्तीवर व्यक्तीसोबत बोलावं, त्या व्यक्तीसोबत तुमचं जे काही नातं होतं ते कंटिन्यू करावं किंवा जी काही मैत्री होती ती कंटिन्यू करावी आणि पुन्हा तुमचं जे रिलेशन होतं ते पूर्ववत प्रेमाने आनंदाने चालावं. जर अशी तुमची इच्छा असेल तर निश्चित आज जी वस्तू सांगणार आहे या वस्तूमुळे तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतील. त्याचप्रमाणे जी लोक तुम्हाला काडीची किंमत देत नव्हती ती तुमचा सल्ला मागण्यासाठी तुमच्या मागे पुढे फिरतील, त्याचप्रमाणे तुमच्या इशाऱ्यावरती नाचतील, जे तुम्ही बोलाल तीच ते आणि तेच ही लोक करतील. तर उपाय काय आहे ते सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही माहिती स्किप होणार नाही. काहीतरी काही लोकांना काहीतरी सवय असते, काहीतरी वाईट कमेंट्स करायचे आणि पावलं खाली एखादं पुढं जाते तर त्याची पावलं पाठीपाठी ओढायचे. आपल्याही चॅनलवरती असे बरेचसे येतात, बऱ्याचशा कमेंट्स करतात, पण मला काही फरक पडत नाही, कारण माझ्यासोबत माझी स्वामी आई आणि तुम्ही सर्व माझे स्वामी भक्त आहात, माझे भाऊ बहीण आहात, म्हणून मला काही चिंता नाही. कारण स्वामी नेहमीच म्हणते की निंदकाचे घर असावे शेजारी, कारण त्यामुळेच आपली प्रगती होते. तर सांगायचं तात्पर्य एवढंच की कमेंट्स निश्चित करत चला. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असं लिहायलाही विसरू नका. छान छान कमेंट्स करत चला, जेणेकरून मलाही छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन यायला प्रोत्साहन मिळतं आणि नवनवीन माहिती मी तुमच्यापर्यंत घेऊन येत जाईल. काही जर चुकत असेल तर तेही सांगा, काही हरकत नाही, पण विनाकारण वायफळ काहीतरी कमेंट्स करायची म्हणून प्लीज करू नका. तर अधिक वेळ न घेता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर साहित्य काय लागणार आहे, ते साहित्य लागणार आहे तुम्हाला फक्त एक आणि एक कवडी. आता कवडी म्हणजे काय आपल्या सर्वांना माहिती आहे. आम आपली आई तुळजाभवानी जी माता आहे तिची जी परडी, त्या परडीवर तिची कवडी असते किंवा जी कवड्यांची माळ आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या गळ्यामध्ये होती ती जी कवडी, ती एक कवडी लागणार आहे. जर पिवळी कवडी जर तुम्हाला भेटली तर अतिशय अतिशय उत्तम, पण नाहीच भेटली, जर सफेद कवडी जरी भेटली तरीही चालेल. तुम्हाला काय करायचं आहे, कवडी कुठून कुठं भेटणार, तर पूजेचे जे साहित्याचं दुकान आहे तिथे सहज भेटेल. एखाद्या स्टोअरमध्ये सुद्धा तुम्हाला कवडी भेटून जाईल. तर ही कवडी तुम्हाला घरी आणायची आहे. घरी आणल्याच्या नंतर ना तुम्हाला एका ताम्हण असेल तुमच्याकडे, ताम्हणामध्ये ठेवा किंवा ठेवा किंवा एखादी प्लेट घ्या, प्लेटमध्ये ठेवा, एका फुलपात्रात पाणी घ्या आणि त्या कवडीवरती जलाभिषेक करा. जलाभिषेक करताना महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला येत असेल तर महालक्ष्मी अष्टकम म्हणा किंवा यूट्यूबवरती वगैरे लावून दिलं तरी चालेल, किंवा साधा सोपा आपल्या स्वामी आईचं जे नामस्मरण आहे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नामाचा जरी जप करत राहिले तरीही चालेल, काही हरकत नाही. असं जप करून ही जी कवडी आहे ही प्रथम काय करायची आहे, अभिमंत्रित करून घ्यायची आहे. त्यानंतर हे जलाभिषेक झाल्याच्या नंतर स्वच्छ कापडाने पुसून वगैरे घ्या. त्यानंतर एका बाउलमध्ये थोडीशी हळद घ्या. जर तुमच्याकडे चंदन असेल तरी उत्तम, जर चंदन नसेल तर हळद घ्या. चंदन असेल तर चंदन थोडंसं घ्यायचं, त्यामध्ये काय करायचं, थोडंसं पाणी मिक्स करायचं. गंगाजल असेल तर गंगाजल मिक्स करा, गंगाजल नसेल तर गुलाबजल मिक्स करा, मिसळा. गुलाबजन जळ सॉरी गुलाबजलही नसेल तर साधं आपलं जे शुद्ध पाणी आहे पिण्याचं वगैरे ते पाणी मिक्स करा. त्या चंदनाची किंवा ह्या हळदीची घट्ट पेस्ट करा. पहा, चंदन किंवा हळद बोले, ज्यांच्याकडे चंदन आहे त्यांनी चंदन घ्या, ज्यांच्याकडे चंदन नाही त्यांनी हळद जरी घेतली तरी चालेल. हळद कोणती घ्यायची, तर आपण जी देवघरामध्ये देवपूजेमध्ये हळद वापरतो ती हळद घ्यायची किंवा पाच दहा रुपयाची किराणा स्टोअरमधून आणली आणि ती जरी यूज केली तरीही चालेल. या हळदीची घट्ट पेस्ट करून घ्या. घट्ट पेस्ट केल्याच्या नंतर ही जी कवडी तुम्ही आणलेली आहे, भले पिवळी कवडी असेल तरीही हा उपाय करायचा, ह्या पद्धतीनेच करायचा, आणि सफेद कवडी असेल तरी ह्या पद्धतीनेच करायचा. नाहीतर पुन्हा कमेंट्स येणार, ताई आम्हाला पिवळी कवडी भेटली मग आम्ही करायचं का? हो, पिवळी कवडी जरी भेटली तरी हळदीची घट्ट पेस्ट करायची आणि त्या हळदीच्या घट्ट पेस्टमध्ये ही जी कवडी आहे ही पूर्णपणे तुम्हाला मिक्सअप करून घ्यायची. पूर्णपणे त्या कवडीला हळद लागली पाहिजे अशी मिक्स करून अशी ती कवडी पूर्ण त्या हळदीमध्ये बुडवून घ्यायची आणि ही हळदीमध्ये बुडालेली कवडी तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो असेल, तुमच्या कुलदेवीचं टाक असेल किंवा कुलदेवीचा फोटो असेल किंवा दोन्हीही नसेल तर श्रीयंत्र असेल, श्रीयंत्रही नसेल तर स्वामीचा फोटो असेल तर त्या स्वामीच्या फोटोच्या जवळ तुम्हाला ही जी कवडी आहे ही ठेवायची आहे. जर हा उपाय पहा, शक्यतो हा उपाय सकाळी करा, पण ज्यांना शक्य नाही त्यांनी सायंकाळी जरी केला तरी चालेल. कधी करायचा तर हा उपाय कोणत्याही शुक्रवारी तुम्ही करू शकता. जेव्हा तुम्हाला पिरेड, सुतक, विटाळ असेल त्यावेळेस फक्त तुम्ही हा उपाय करू शकत नाही. आणि एक छान अशी कमेंट्स आली होती, आपला एक लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय आहे त्यावरती, तर मी सुरुवातीला सांगितलं होतं की जी तुमची दुरावलेली लोकं आहेत ती तुमच्याकडं जवळ येण्यासाठी हा उपाय आहे. हाही उपाय त्यासाठीच आहे आणि तोही उपाय त्यासाठीच आहे. तरी एका ताईंनी अशी कमेंट्स केली होती की ताई हा उपाय केल्यामुळे जवळची लोकं दूर जातील की दूर गेलेली लोकं दूर गेलेली लोकं जवळ येतील की जवळ असलेली लोकं दूर जातील. आता तुम्ही सांगा ह्या कमेंट्सला काही अर्थ आहे का? उपायाचं थंबनेल काय आहे? लोक भे लोक भेटण्यासाठी बोलण्यासाठी तळमळतील किंवा जी तुमची नातेसंबंधाची जी प्रेमाची लोकं तुमच्यापासून दूर गेलेली आहे ती परत यावीत अशी तुमची अतोनात इच्छा आहे असं तुम्हाला वाटत आहे तर ती लोकं परत येण्यासाठी तुम्हाला समाजात मान सन्मान मिळण्यासाठी आपण जे काही उपाय आहे ते सांगत असतो. तर आजचा उपाय आहे त्यासाठी आहे. तर ही कवडी सकाळी तुम्ही उपाय केला समजा, सकाळी तुम्हाला तिथं देवघरासमोर ठेवून द्यायची. त्यानंतर ना तुम्हाला संध्याकाळी काय करायचं आहे, संध्याकाळी तुमची जी तिजोरी आहे त्या तिजोरीमध्ये ही कवडी ठेवून द्या किंवा देवघरामध्ये जरी ठेवली तरीही चालेल. ज्यावेळेस तुम्ही दुसऱ्या दिवशी आंघोळ वगैरे कराल, स्वच्छ स्नान वगैरे कराल, त्या दिवशी तुमच्या निश्चित तुम्ही पॉकेट वापरत असाल, महिला भगिनी पर्स वापरत असतील किंवा माझे जे भाऊ आहेत ते पॉकेट वापरत असतील तर त्यांनी काय करायचं आहे, ही कवडी घ्यायची, ही कवडी तुमच्या पॉकेटमध्ये ठेवून द्यायची किंवा एखादं छोटंसं पिवळ्या रंगाचा कपडा घ्या, त्या कपड्यामध्ये जरी तुम्ही ही पोटली गुंडाळली आणि त्याची एक पोटली तयार केली, ती पोटली जरी ठेवली तरी चालेल किंवा नुसती कवडी जरी ठेवली तरी चालेल किंवा पूजेच्या साहित्याच्या दुकानात पिवळ्या रंगाची पोटली भेटते एकदम छोटीशी, ती आणली त्यामध्ये जरी ठेवली तरी चालेल. तुम्हाला जसं शक्य आहे तशी ठेवा, फक्त ही प पिवळी जी कवडी आहे ही तुमच्या सोबत राहिली पाहिजे एवढंच सांगण्याचं इंटेन्शन माझं आहे. तर आता पहा, तुम्ही ही पॉकेटमध्ये ठेवू शकता. ताई आम्ही पॉकेट कॅरी करत नाही, काही हरकत नाही. जे जीन्स वगैरे वापरतात त्यांनी त्यांच्या जीन्सच्या उजव्या खिशामध्ये उजव्या खिशामध्ये तुम्हाला ही जी कवडी आहे ती ठेवायची आहे. आता याच्यावरती कमेंट्स येणार की ताई वॉशरूमला वगैरे जाताना मग काही हरकत नाही, वॉशरूमला वगैरे जरी गेलात तरी काही हरकत नाही, आपण तिकडनं आल्याच्या नंतर हात वगैरे व्यवस्थित क्लीन करत असतो, त्याच्यामुळे काही हरकत नाही, त्यावेळेस तुम्ही सोबत ठेवली तरीही चालतं.
पुन्हा घरी आल्याच्या नंतर न कामावरून किंवा जे काही कामासाठी बाहेर जाणार आहात तिथून घरी आल्याच्या नंतर ही कवडी स्वच्छ प्रथम स्वच्छ हातपाय वगैरे धुवा, फ्रेश वगैरे व्हा. त्यानंतर ही कवडी काढायची, पुन्हा तुमच्या देवघरामध्ये ठेवून द्या किंवा तुमची जी तिजोरी आहे जिथे तुम्ही पैसे वगैरे ठेवता, गल्ला म्हणजे जिथे तुम्ही घरात डब्यात कुठे जरी ठेवता तर तिथे तुम्हाला ही जी कवडी आहे ती ठेवायची किंवा तुमच्या देवघरामध्ये ठेवून द्यायची. अशा पद्धतीने ही कवडी तुम्हाला कंटिन्यू तुमच्यासोबत ठेवायची आहे. किती दिवस ठेवायची तर तुम्ही आयुष्यभर जरी ठेवली तरी हिचा काही दुरुपयोग होत नाही किंवा कोणताही तोटा तुम्हाला होत नाही. झाला तर याचा फायदा आणि फायदाच होतो, म्हणून ही कवडी तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायची आहे. हा, प्रत्येक पौर्णिमेला म्हटलं तर तुम्ही ही पुन्हा अभिमंत्रित, पुन्हा जलाभिषेक करून व्यवस्थित पुन्हा स्वामीची जी जपमाळ आहे ती एक जपमाळ घेऊ शकता, महालक्ष्मी अष्टकम म्हणू शकता, महालक्ष्मी स्तोत्रम म्हणू शकता आणि पुन्हा ही हळदीच्या ग हळदीची पेस्ट करून त्या पेस्टमध्ये पुन्हा पुन्हा व्यवस्थित अशी हे करून बुडवून व्यवस्थित हे करून पुन्हा तुम्ही ती कॅरी करू शकता. दर पौर्णिमेला जर तुम्ही ही पोटली व्यवस्थित अशी अभिमंत्रित केली तर याचाही खूप छान इफेक्ट होतो. जी लोकं तुमच्यापासून दूर गेलेले आहे, जे तुमच्या घरामध्ये कलह आहे, जे काही वादविवादाचे जे काही म्हणजे प्रॉब्लेम चालू आहे ते सर्व दूर होण्यास मदत होते. तुम्हाला समाजामध्ये मान सन्मान मिळतो, तुमचा सल्ला मागण्यासाठी लोकं तुमच्या मागं पुढे फिरतात. त्याचप्रमाणे समाजात प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ठिकाणी घरात, समाजात किंवा तुमच्या कामाच्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी तुम्हाला इज्जत दिली जाते, प्रत्येक ठिकाणी तुमचं वाहवा केले जाते, प्रत्येक ठिकाणी तुमची प्रशंसा केली जाते. तुमची प्रगती होण्यासाठीही ही खूप छान आहे. कारण आपणा सर्वांना माहिती आहे की कवडी ही लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे, भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. त्याचप्रमाणे आपले जे भोलेनाथ आहेत, महादेव आहेत, त्यांनाही कवडी ही अतिशय प्रिय आहे. त्याचप्रमाणे कवडीमुळे काय होतं की माता लक्ष्मीही आपल्याकडे अट्रॅक्ट होते, जे काही धन आहे तेही पैसा आपल्याकडे अट्रॅक्ट होतो. म्हणून तुम्हाला या पद्धतीने ही कवडी तुमच्यासोबत ठेवायची आहे. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल, माहिती समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.